सस्नेह निमंत्रण समस्त धुमाळ व आरोटे या दोन्ही परिवारातर्फे आपणास विवाह सोहळ्याचं आग्रहाचं अगत्याचं निमंत्रण. चिरंजीवी सौभाग्य कांक्षणी अक्षदा कैलासवासी सयाजी आनंदा धुमाळ यांची नात सौ चंद्रकला श्री शंकर नाना सयाजी धुमाळ, राहणार धुमाळवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांची सुकन्या आणि चिरंजीव अनिकेत कैलासवासी माधव शंकर आरोटे यांचे नातू सौ मंगल श्री रवींद्र माधव आरोटे, राहणार कोतुळ, हल्ली मुक्काम श्रीरामनगर, धुमाळवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांचे चिरंजीव यांचा शुभ विवाह सोहळा शुक्रवार दिनांक 5 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 12 वाजून 35 मिनिटे या शुभ मुहूर्तावर. विवाहस्थळ विठ्ठल लॉन्स, अकोले, देवठाण रोड, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. साखरपुडा व हळद समारंभ गुरुवार दिनांक 4/12/2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी विवाहस्थळी. निमंत्रक श्री वसंत सयाजी धुमाळ, श्री शंकर नाना सयाजी धुमाळ, श्री किशोर सयाजी धुमाळ, ॲडव्होकेट श्री शिवम वसंत धुमाळ, श्री स्वप्नील शेठ रामनाथ धुमाळ, श्री सुयोग बन्सी धुमाळ, इंजिनियर चिरंजीव सत्यम शंकर धुमाळ, समस्त धुमाळ पाटील परिवार, नातेवाईक, आप्तेष्ट. प्रेमाला असते विश्वासाची साथ, कळीला असते फुलण्याची वाट, तसंच दोन जुळत्या मनाला असते एकत्र जगण्याची आस. म्हणून धुमाळ परिवारात उपस्थित राहून बांधा अक्षदा व अनिकेत यांच्या जन्मोजन्मींची गाठ.